प्रकारे जरांगे बोलतात आहे, जर छत्रपती शिवाजी महाराज आज असले असते तर त्यांची जीभ छाटली असती. प्रकारे जरांगे बोलतात आहे, जर छत्रपती शिवाजी महाराज आज असले असते तर त्यांची जीभ छाटली असती.
पुन्हा एकदा मनोज जरांगे पाटील हे मुंबईच्या दिशेने निघणार आहे आणि त्यापूर्वी त्यांनी ज्या जे सभा घेतली त्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्या कुटुंबावर वैयक्तिक टीका केली आहे. या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आपल्यासोबत भाजपचे नेते तथा ओबीसी नेते जे आहे परिणय फुके जी आहे. कसं पाहता ज्या पद्धतीने वैयक्तिक टीका झालेली आहे छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने?
बघा, असं आहे की जरांगे पाटलांचं जे आंदोलन आहे ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या फोटो दाखवून ते आंदोलन करतात आहे. आणि निश्चितच मी तुम्हाला सांगतो, या प्रकारच्या खालच्या दर्जाच्या कोणाच्या आईवरती ज्या प्रकारे जरांगे बोलतात आहे, जर छत्रपती शिवाजी महाराज आज असले असते तर त्यांची जीभ छाटली असती. आणि म्हणून या प्रकारचं वक्तव्य जरांगे पाटलांनी करू नये. त्यांना जे आंदोलन करायचं त्यांचा अधिकार आहे, जे मोर्चे काढायचे त्यांचा अधिकार आहे, जे मागण्या करायच्या ते त्यांचा अधिकार आहे. पण कोणाही नेत्याच्याबद्दल किंवा कोणाही व्यक्तीबद्दल खालच्या दर्जाची टीका करणं हे त्यांना शोभत नाही आणि हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रातल्या कोणत्याही व्यक्तीला शोभत नाही. आणि ते तर छत्रपतींचं नाव घेऊन हे आंदोलन करतात आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की जरांगे पाटलांनी आता हे सगळं बंद करावं, अन्यथा जसं तसं उत्तर आमच्यासारखे कार्यकर्ता देतील हे निश्चितच त्यांना या माध्यमातून आम्ही सांगू इच्छितो.
तरी भाजप याला उत्तर देणार नाही आहे का? जरी मुख्यमंत्री स्वतः संयमी असले तरी भाजप याला कसं?
बघा, भाजपचा प्रत्येक कार्यकर्ता आणि प्रत्येक नेता याला उत्तर देण्याकरता सक्षम आहे. ज्या स्तरावर जरांगे पाटील बोलतात त्याच्या आणखीनही खालच्या स्तरावर जाऊन उत्तर देण्यास तयार आहेत. पण माननीय फडणवीस साहेब फार संयमी आहेत. त्यांना या प्रकारचं कोणीही वक्तव्य करतं तर ते काही त्याला परत कधीच उत्तर देत नाही आणि कधीच त्यांना असं त्यांची अशी इच्छा नाही राहत की त्यांच्या पक्षातल्या कोणत्या नेत्याने किंवा कार्यकर्त्यांनी याला उत्तर दिलं पाहिजे. कारण यामध्ये नुसतं कुठेतरी जाती जातीमध्ये भांडणं लागतील, यामुळे एक महाराष्ट्रातलं वातावरण खराब होणार, कायदा व सुव्यवस्था बिघडणार आणि म्हणून ते कधीच त्यांची इच्छा अशी राहत नाही. आणि म्हणून सगळ्यांनीच आपलं संयम राखलेला आहे आणि म्हणून कोणीच तिला उत्तर देत नाही.
लक्ष्मण हाके यांनी गंभीर आरोप केला, सत्तेतले अनेक मोठे मंत्री नेते जे आहे ते कुठेतरी जरांगेच्या पाठीमागे आहे, त्यांना रसद पुरवली जात आहे, त्यांना आंदोलनासाठी मदत केली जाते.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
बघा, असं आहे की मला असं वाटत नाही की असं कोणाची कोणी करत असणार किंवा कोणाची हिंमत आहे. पण जर असं जर कोणी करत असणार आणि असं जर कोणाचं जर पुरावे असतील हाके साहेबांकडे तर त्यांनी निश्चितच फडणवीस साहेब किंवा पोलीस विभागाला द्यावं किंवा सरकारला द्यावं आणि जेणेकरून असं जर कोणी करत असणार तर त्याच्यावर कडक ते कडक कारवाई करता येणार.
जरांगेंना उत्तर आता कशा पुढच्या काळात काय भूमिका आहे, शेवटचा अल्टिमेटम काय?
नाही नाही बस आज ज्या स्तरावरचं ते बोलले याच्या याच्यावर त्यांनी आता बोलू नये. माझी त्यांना हात जोडून विनंती आहे की त्यांनी आता याच्यानंतर फडणवीस साहेबांना किंवा भारतीय जनता पार्टीच्या कोणत्याही नेत्याच्या घरावर वैयक्तिक त्यांच्या घरावर याच्यावर येऊ नये. त्यांनीही आपली लिमिट मध्ये राहावं, त्यांनी त्यांचं आंदोलन करावं, त्याला कोणीच काही मनाई नाही आहे. पण त्यांनी या प्रकारचं वैयक्तिक याच्यानंतर देऊ नये, नाही तर याच्यानंतर आम्ही याच्यापेक्षाही खालच्या थराचा आम्ही आम्हालाही बोलता येतं, आम्ही बोलू.
नक्कीच कुठेतरी जरांगे पाटील यांनी आपल्या जिभेवर संयम ठेवावा, अशा वैयक्तिक पातळीवर खालच्या पातळीवर जाऊन बोलू नये. जर तसं बोलत असल्यास भाजपही त्याला प्रत्युत्तर देण्यासाठी तयार आहे, असा इशारा जो आहे तो भाजप नेते परिणय फुके यांनी दिलेला आहे.